दिवस होता 25 मे 1928चा. पुण्यातील भांबुर्डे म्हणजे आत्ताचे शिवाजीनगर रेल्वे स्थानकाजवळ संध्याकाळच्या वेळेला मुंबई पुणे एक्सप्रेस गाडीखाली पुण्यातल्या एका तरुणाने वयाच्या 32व्या वर्षी आपलं आयुष्य संपवलं. या आत्महत्येने महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण देश हादरला होता. कारण ही आत्महत्या कुणा साध्यासुध्या माणसाची नव्हती, तर आत्महत्या होती भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील असंतोषाचे जनक म्हणणाऱ्या लोकमान्य टिळकांच्या मुलाची, म्हणजेच टिळकांचे धाकटे पुत्र श्रीधर पंत बळवंत टिळक यांची. यांच्या आत्महत्येने भारताचे सामाजिक व राजकीय विश्व हळहळले होते. आत्महत्ये दिवशी म्हणजे 25 मे सकाळी श्रीधर पंतांनी 3 पत्रे लिहिली होती. त्यातील पहिले पत्र लिहिले होते पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना, दुसरे पत्र होते विविध रूपी मासिकाला, तर तिसरे पत्र होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलेले हे पत्र थोडेसे आश्चर्य करणारे होते, कारण लोकमान्य टिळकांवर सातत्याने टीका करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लोकमान्य टिळकांच्या मुलाने का बरं पत्र लिहिले असावे? असे म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांशी लोकमान्य टिळकांच्या मुलांचे विलक्षण आत्मीयतेचे नाते होते. या 3 पत्रापैकी एका पत्रात श्रीधर पंतांनी त्यांच्या आत्महत्येचे कारण अगदी स्पष्टपणे नमूद केले होते. नेमके त्या दिवशी काय झाले तर पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज परिसरात व भांबुर्डेकडे म्हणजे शिवाजीनगर भागात ते फिरायला जायचे. असेच ते 25 मे दिवशी देखील फिरायला गेले. पण त्या दिवशी ते फिरायला जाताना आपल्यासोबत त्यांनी काही नेले नव्हते, फक्त लिहिलेली पत्र सोबत घेतली होती आणि भांबुर्ड्याकडे जाताना ती टपालपेटीत टाकली होती. तसे ते रेल्वे स्टेशनवर रुळावर एक्सप्रेसची वाट पाहू लागले व रेल्वेचा हॉर्न वाजला तसा श्रीधर पंतांनी स्वतःला गाडीखाली झोकून दिले. क्षणार्धात सगळं आयुष्य संपलं. त्यांच्या मृतदेहाची ओळख पटण्यास वेळ लागला नाही. लोकमान्य टिळकांच्या धाकट्या मुलाची आत्महत्या ही बातमी वाऱ्यासारखी सर्वत्र पसरली. तसं पुढील सर्व तपास करून त्यांचे पार्थिव ते राहत असलेल्या गायकवाडवाड्यात आणले गेले. श्रीधर पंतांनी आत्महत्या का केली याची चर्चा सर्वत्र सुरू झाली. तेव्हा तपासांती असे लक्षात आले ते म्हणजे श्रीधर पंतांनी लिहिलेली 3 पत्रे. त्यांनी लिहिलेल्या 3 पत्रापैकी तिसरे पत्र लिहिले होते ते पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना. यात असा मजकूर होता की मला असे नेहमी वाटे की माझा जन्म माझ्या देशाची, माझ्या समाजाची व माझ्या भाषेची सेवा करण्याकरता झाला आहे. माझ्या मातापित्यांची याहून भिन्न कल्पना नव्हती. माझा जन्म वकील आणि कायद्याचे कोर्ट यांचे असह्य खेळणे बनण्याकरता नव्हता. एखाद्या गरीब अपरिचित शेतकऱ्याच्या झोपडीत माझे जीवित कार्य पूर्ण करण्याकरता माझा पुनर्जन्म हो अशी मी आशा बाळगतो. या पत्रातील काही ओळी या श्रीधर पंतांना झालेल्या केसरी वृत्तपत्राच्या व इतर मालकी हक्काच्या वादाशी आहेत.
या गोष्टीमुळे श्रीधर पंतांना कोर्टाचे उंबरठे झिजवावे लागले होते. परिणामी यामुळे त्यांना प्रचंड मानसिक त्रास सहन करावा लागला. वारसा हक्काचा वाद 1924 नंतर चालू झाल्याचे दिसून येते. लोकमान्य टिळकांच्या मृत्यूनंतर 4 वर्षांनी लोकमान्य टिळकांच्या मृत्यूपत्राची माहिती त्यांचे जावई केतकरांनी दिली. मृत्यूपत्रानंतर टिळक पुत्रांना केसरी आणि मराठ्याच्या ट्रस्टवर राहता येणार नाही. टिळक पुत्रांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून पुढील कारवाई केली. मात्र पुढे दोन्ही टिळक पुत्र आणि त्यातही श्रीधर पंत हे पुरोगामी वर्तुळात वावरू लागल्याने नवे साथीदार मिळाले. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की केसरी आणि मराठा ट्रस्टबाबत विध्वंस आणि अन्य मंडळींनी आपल्याला फसवले आहे आणि त्यामुळेच त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले की जेणेकरून 25 मे दिवशी त्यांनी आत्महत्या केली.